ओके मुलांनो, माझा आवाज येतो का चेक करसान एक वेळा. ओके मुलांनो, माझा आवाज येतो का चेक करसान एक वेळा. ओके, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या क्लासपासनं आपण बघितलं तर लाईव्ह प्रॅक्टिस टेस्ट घेत आहोत. यामध्ये आपण विषयानुसार आपण प्रॅक्टिस टेस्ट घेणार आहोत, जेणेकरून बघितलं तर जे विद्यार्थी ज्यांनी आत्ता अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी बघितलं तर या टेस्टचा तुम्हाला उपयुक्त किंवा एक फायदा होणार. या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर आपण विषयानुसार आपण टेस्ट घेऊ आणि त्याचबरोबर संध्याकाळी बघितलं तर आपण पूर्ण ओव्हरऑल पेपर सेटनुसार सुद्धा आपण ऑनलाईन प्रॅक्टिस टेस्ट घेऊ. अशा पद्धतीने हे आता आपण एक नवीन शेड्यूल सुरू केलेला आहे. सर्व क्लासेस आपण आता लाईव्ह घेणार आहोत आणि काही रेकॉर्डेड व्हिडिओ घेणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नेहमी येत चला. लाईव्ह क्लासला आपण जे परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात तशाच टाईपचे प्रश्न आपण घेणार आहोत. तर आता आपण क्लासला सुरुवात करू आणि आजचा जो आपला व्हिडिओ असणार म्हणजे आजचा जो क्लास असणार हा बघितलं तर मराठी व्याकरणावर. आता मराठी व्याकरणाचे आपण सर्वच प्रश्न घेतलेले नाही आहे. यामध्ये आपण असे सिलेक्टिव्ह प्रश्न आपण इथे घेत आहोत की जेणेकरून ते परीक्षेमध्ये नेहमी नेहमी विचारतात, असेच प्रश्न बघितलं तर आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लक्ष राहू द्या की मराठी व्याकरणाचा आपला जो लाईव्ह क्लास असणार हा रोज 10 वाजता असणार, तर तुम्ही सर्वांनी 10 वाजता रोज प्रेझेंट राहण्याचा प्रयत्न करत चला. आता सुरुवातीला पहिला प्रश्न घेऊ, काळजीपूर्वक लक्ष द्या.
पहिला प्रश्न दिलेला आहे. पहिला प्रश्न दिलेला बघा, खालीलपैकी कोणते उदाहरण दर्शक सर्वनामाचे आहे? म्हणजे प्रश्न कशाचा विचारलेला आहे? दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजे काय, तर समोरच्या का म्हणतो वस्तू दाखवण्यासाठी किंवा व्यक्ती दाखवण्यासाठी ज्या सर्वनामाचा आपण वापर करतो त्याला दर्शक म्हणतो. जसं बघा, ती दूरची गोष्ट आहे. आता वाक्यामध्ये काय आहे? ती आहे, यावरून आपण दूरची गोष्ट दाखवत आहोत. त्याचबरोबर बघितलं तर ही आत्ताच घटना घडली, म्हणजे वाक्यामध्ये कोणची ही आत्ताच घटना घडली. त्यानंतर तो बघा सूर्यास्त, म्हणजे तो आहे. त्यानंतर हा बघा माझा रुमाल, म्हणजे या चारही पण आपण जे सर्वनाम आहे यावरून आपण कोणती ना कोणती गोष्ट आपण दाखवून राहिलेलो आहोत, म्हणजे याला आपण म्हणू शकतो दर्शक सर्वनाम. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4. म्हणजे यापैकी हे सर्वच काय आहे? दर्शक सर्वनाम. हे एक थोडीशी गोष्ट लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. ती फुलांना नाजूकपणे हाताळते या वाक्यात हाताळते हे क्रियापद रिकामी जागा प्रकारात मोडतो. म्हणजे हाताळते हे क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 1, याला म्हणतो आपण साधित क्रियापद. साधित का बरं, तर हाताळते यामध्ये बघितलं तर हात एक का म्हणू आपण नाम आहे आणि या नामापासून हे क्रियापद तयार झालेलं आहे, म्हणजे याला आपण म्हणता येणार की साधित क्रियापद. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. गुरुजीने शाळेत आत्ताच आले हे वाक्य रिकामी जागा आहे. गुरुजी शाळेत आत्ताच आले या वाक्याचं उत्तर का असणार, तर बघितलं तर इथून आपल्याला दिसून येत आहे की गुरुजी शाळेत आत्ताच आले म्हणजे गुरुजीचा आपण आदर करत आहोत, म्हणजे याला म्हणू शकतो आपण आज्ञार्थी अनेक वचन. त्याचबरोबर बघितलं तर आज्ञार्थी बहुवचन, हे दोन्ही पण गाव असणार उत्तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. बघा ऑप्शनमध्ये तुम्हाला असणार आज्ञार्थी असेल आणि बघा आज्ञार्थी असेल, बहुवचन आणि अनेक वचन, दोनपैकी जो पर्याय असेल तो तुम्हाला प्रश्नामध्ये निवडायचा आहे. ही एक गोष्ट इथे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढीलपैकी शब्दयोगी अव्यय असलेले वाक्य ओळखा. प्रश्न विचारलेला आहे शब्दयोगी अव्यय असणारे. शब्दयोगी अव्यय कशाला म्हणतो की नामाला जोडून येणारा जो अव्यय असतो त्याला काय म्हणतो आपण शब्दयोगी. <clears throat> यामध्ये बघितलं तर त्याला खालून कोणीतरी आवाज देत आहे, खालून हा शब्द कुठे जोडून आलेला नाही, म्हणजे हा का असणार नसणार, म्हणजे हे चुकीचं पर्याय आहे. नंतर बघा पुला खालून बरेच पाणी वाहून गेले, खालून बघितलं तर इथे जोडून आलेला आहे, म्हणजे याला म्हणू शकतो आपण शब्दयोगी अव्यय. त्यानंतर बघितलं समोर पाहता तो तुम्ही, म्हणजे हे पण जोडून नाही आहे, यामध्ये पण कोणता शब्द जोडून नाही, म्हणजे उत्तर असणार आपलं 2, पुला खालून.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, मुले जलद धावतात या वाक्यातील जलद या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. म्हणजे याला क्रियाविशेषण अव्यय म्हणतो का बरं, याचं कारण काय, हे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मुले जलद चालतात. आता यावर बघितलं तर ऑप्शन क्रमांक पहिला आणि दुसरं का असणार बरोबर, म्हणजे चालणे या क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतो. त्याचबरोबर बघितलं तर लिंग वचन यात बदल केला तरी जलद यात क्रियाविशेषणावर कोणता परिणाम होत नाही. जसं बघा मुले म्हटलं तर मुले जलद चालतात, त्याचबरोबर आपण म्हटलं मुली जलद चालतात, तर यामध्ये कोणता फरक झालेला आहे का, तर नाही. म्हणून ऑप्शन क्रमांक पहिलं का असणार बरोबर. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. अक्षरा 12 भाषा येतात. अक्षराला 12 भाषा येतात. वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द करतो बघितलं तर 12, 12 हे अधोरेखित शब्द आहे असं कन्सिडर करा. याची शब्दाची जात ओळखायची आहे, तर ह्याला आपण म्हणू शकतो विशेषण. का बरं, तर भाषा या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे का असतो विशेषण. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. गाय गुराख्याकडून बांधली जाते, न्यायाधीशाकडून दंड आकारला जातो. म्हणजे लक्षात ठेवू की वाक्यातील कर्त्याला कडून प्रत्यय असेल तर तो कोणता प्रयोग होतो, तर कर्मकर्तरी प्रयोग. कर्मकर्तरी प्रयोग लक्षात ठेवायचं, कर्त्याला कडून प्रत्यय असेल तर. पुढचा प्रश्न आहे, आकारांत पुरुषलिंगी नामाचे सामान्य रूप याकारांत होते, या नियमाला हा शब्द अपवाद आहे. प्रश्न लक्षात घेऊ की आकारांत पुरुषलिंगी नामाचे सामान्य रूप याकारांत होते, या नियमाला अपवाद असलेला शब्द कोणता? अपवाद म्हटलेला आहे, तर याचं उत्तर इथे बघितलं आपण तर थोडंसं बघा, यामध्ये हा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे मुलांनो, यामध्ये थोडंसं चुकीचं आहे त्याच्यामुळं, बरोबर आहे. आता आपण बघितलं तर घोडा, घोडा पुरुषलिंगी आहे, मग याचा आपण सामान्य रूप याकारांत होते का बघा, घोड्याचा, बरोबर आहे, हे एक शब्द आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न काय केलेला आहे आयोगाने रद्द केलेला आहे. पुढचा प्रश्न घेऊ, काळजीपूर्वक लक्ष द्या. अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखा. अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखा असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. अधोरेखित शब्द करतो बघा, मी घरी जाण्यापूर्वी सांजावले हा अधोरेखित शब्द. उजाडले तेव्हा सकाळचे 10 वाजले होते, उजाडले म्हणजे या क्रियापदाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे, त्यामध्ये सांजावले आणि उजाडले यावरून आपल्याला एक भाव प्रकट होतो, म्हणजे याला आपण म्हणू शकतो भाव कर्तृत्व क्रियापद. लक्षात ठेवा, भाव प्रकट होत असेल तर त्याला आपण म्हणू भाव कर्तृत्व क्रियापद. ठीक आहे, पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे, अर्धविराम कधी वापरतात? वाक्यामध्ये अर्धविराम कधी वापरतो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ह्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2. म्हणजे इथं बघितलं तर ब, दोन छोटी वाक्य जोडल्यास आपण का वापरतो अर्धविराम. त्याचबरोबर नेक्स्ट आहे, उभ्यानवी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा सुद्धा आपण अर्धविरामच हा वापरतो वाक्यामध्ये. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, नकारार्थी वाक्याला असेही म्हणतात. नकारार्थी वाक्याला काय म्हणतात असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर येते अकरणरूपी. नकारार्थी वाक्याला का म्हणतो अकरणरूपी आणि होकारार्थी वाक्याला बघतो तर करणरूपी. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, रॉकेट टाकले असते तर लाकडे पेटली असती. रॉकेल टाकले असते तर रॉक का म्हणतो लाकडं पेटली असती. या वाक्यातील प्रकार ओळखायचा आहे. कोणता प्रकार आहे? तर आलेला आहे, तर यावरून लक्षात येते आपल्याला का हे संकेतार्थ वाक्य आहे. लक्षात ठेवायचं, तर असेल तर संकेतार्थ. पुढचा प्रश्न आहे बघा, पांढरे केस असलेली बाई मराठी विषय शिकवतात. या वाक्यातील उद्देश विस्तार कोणते? बघा, पांढरे केस असलेल्या बाई मराठी विषय शिकवतात, तर यामध्ये बघितलं तर आपल्याला वाक्यातील उद्देश विस्तार ओळखायचा आहे. उद्देश विस्तार, त्याचं उत्तर इथे बघितलं तर पांढरे केस असलेल्या हे का उद्देश विस्तार. उद्देश विस्तार म्हणजे काय, तर वाक्यातील कर्त्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. म्हणजे बाई, पण कोणची बाई, तर पांढरे केस असलेल्या, पांढरे केस असलेल्या. पुढचा प्रश्न आहे बघा, माझ्या नंदेच्या सासूने उभ्या वर्षात एकदाही तिला माहेरी पाठवले नाही. वाक्यात पाठवले नाही ही रिकामी जागा आहे. पाठवले नाही हे वाक्यामध्ये काय आहे, तर याला म्हणू आपण मूळ विधेय. विधेय म्हणजे काय होते, तर क्रियापद. विधेय म्हणजे काय होते, क्रियापद. लक्षात राहू द्या. म्हणजे वाक्यामधले पाठवले नाही हे काय असणार, तर मूळ विधेय. पुढचा प्रश्न आहे बघा, गौरीला साडी शोभते या वाक्यातील कर्म कोणता? आता बघा, हा प्रश्न बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा चुकलेला आहे, पण हे थोडंसं लक्ष राहू द्या. साडी, बघा गौरीला साडी शोभते वाक्यातील कर्म कोणता? आता बघा, शोभणारी कोण म्हटलं, काळजीपूर्वक लक्ष देसान, शोभणारी कोण म्हटलं तर उत्तर येते साडी. म्हणजे साडी वाक्यामध्ये काय आहे, कर्ता आहे. आणि शोभण्याची क्रिया कशावर होत आहे, तर या गौरीवर होत आहे. म्हणजे वाक्यातील कर्म कोणचा असणार, तर गौरी. हे एक कॉन्सेप्ट लक्ष ठेवा, यावर भरपूर वेळा प्रश्न आलेला आहे. जसं श्रावणीला थंडी वाजते.
पुढचा प्रश्न आहे बघा, त्याचा पुरता मामा झाला वाक्यातील विधिपूरक कोणते? त्याचा पुरता मामा झाला, त्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 3 कोणता म्हणू? मामा. आता बघितलं तर विधिपूरक कशाला म्हणतो? जो शब्द बघितला तर वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी, वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मदत करतो किंवा त्यांनी वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्या शब्दाला म्हणतो आपण विधिपूरक. काय लक्षात ठेवू? विधिपूरक. म्हणजे ऑप्शन काय असणार तर बघितलं तर मामा. पुढचा प्रश्न आहे, नेहमी मॅच खेळत जाताना सुनीता खो घालते, अधोरेखित वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. खो घालते या शब्दाचा म्हणजे अर्थ काय होणार वाक्यप्रचाराचा? खो घालते, त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2 अडथळा आणणे. अडथळा आणणे असं म्हणतो आपण बघितलं तर खो घालणे किंवा घो घालते. पुढचा प्रश्न आहे, गुप्त गोष्ट तिसऱ्यास सांगणे या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. गुप्त गोष्ट तिसऱ्यास सांगणे याबद्दल कोणती म्हटलेलं आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 3 षटकर्णी होणे. षटकर्णी होणे म्हणजे काय तर गुप्त गोष्ट तिसऱ्यास सांगणे. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर बघितलं तर भृंगा म्हणजे काय होतो तर भ्रमर होतो, अली, मिलिंद आणि मधुप आणि अली हे सर्व शब्द बघितले तर भुंगा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. तर हे याचं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, चुकीचा गट ओळखा. आता चुकीचा गट ओळखायचा आहे. इथं बघा नेता, प्रणेता, अग्रणी आणि निंदर हे सर्व बघितलं तर समानार्थी शब्द आहे. हे सर्व का म्हणून आपण समानार्थी शब्द आहे. त्याचबरोबर नेक्स्ट बघितलं आपण मतभेद, तंटा, कलह आणि झगडा हे सुद्धा समानार्थी शब्द आहे. अंधार, तम, काळोख आणि तिमिर हे सुद्धा का म्हणून आपण बघितलं तर समानार्थी शब्द आहे. पण भास्कर, धूप आणि भक्षक आणि भय हे समानार्थी शब्दाचा गट नाही, म्हणून चुकीचा गट कोणता असणार तर ऑप्शन क्रमांक ड. हे एक गोष्ट लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, रिकामी जागा हा शब्द तद्भव शब्द आहे. आता बघा रिकामी जागा हा तद्भव शब्द आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, कोणता आहे? तर याचं उत्तर येथे बघितलं तर कवळा. आता तद्भव कशाला म्हणतो की जे शब्द बघितलं तर संस्कृतमधून मराठीमध्ये येत असताना त्यामध्ये जो बदल झालेला आहे तर बदल झालेल्या शब्दाला आपण म्हणतो तद्भव शब्द. तर लक्षात ठेवा कोवळा.
पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी रिकामी जागा हा शब्द अबस्त शब्द नाही. खालीलपैकी कोणता अबस्त शब्द नाही असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते पीडा. पीडा अबस्त शब्दामध्ये तीन प्रकारचे येते, अबस्त, त्याचबरोबर अंशाबस्त आणि पूर्णाबस्त. म्हणून यामधला कोणता नाही तर हे बघितलं तर पीडा, हे एक लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न घेऊ, काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढील सामासिक शब्दाचे लिंग क्रमाने ओळखा. साखर भात, देवघर आणि मीठ भाकर. बघा, पुढील सामासिक शब्दाचे लिंग क्रमाने ओळखा असा आपल्याला प्रश्न दिलेला. साखर भात, देवघर आणि मीठ भाकर याचे लिंग कसे ओळखतो? तर याचे लिंग आपण शेवटच्या शब्दावरून ओळखतो, शेवटच्या शब्दावरून. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 1. त्यामध्ये बघितलं तर साखर भात, तर आपण काय म्हणतो बघितलं तर तो भात म्हणतो, म्हणजे हा झाला पुरुषलिंगी. घर आहे तर त्याला आपण काय म्हणतो बघितलं तर ते घर म्हणतो, म्हणजे तो झाला नपुसकलिंगी. त्यानंतर बघा मीठ भाकर आहे तर भाकर आपण काय म्हणतो तर ती भाकर म्हणतो, म्हणजे तो काय झाला बघितलं तर स्त्रीलिंगी. म्हणजे हे आपल्याला इथे कळून आलेलं आहे की आपण सामासिक शब्दाचा लिंग कसं ओळखतो तर शेवटच्या शब्दावर. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, धार्मिक वाचक, धर्मवाचक, विशेषणवाचक, सर्वनाम रिकामी जागा या प्रकारातील आहे. हे सर्व कोणत्या प्रकारातील नामं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं म्हणजे हा प्रकार नाही आहे, सॉरी, यापैकी कोणता नाही आहे. त्याचं उत्तर इथे मुलांना बघितलं तर आपल्याला दिसून पडते सर्वनाम. सर्वनाम नाही, यापैकी कोणता नामाचा प्रकार नाही तर सर्वनाम आहे का नाही, तर सर्वनाम हे बघितलं तर नामाऐवजी येतो, म्हणजे नामाऐवजी येणारा शब्द म्हणजे सर्वनाम. ओके, आता हे मुलांना आपण आज आपला 15 मिनिटच घेऊ क्लास. आता आपण रोज मुलांना बघितलं तर यावरचे आता आपण प्रश्न घेत राहू, म्हणजे हे सर्व तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर होत राहणार. ओके, चला आजच्या दिवसपर्यंत बस, पुन्हा भेटू मुलांना आपल्या नवीन आपल्या सिरीजमध्ये. ओके, चला, okay, thank you very much, take care.